नमस्कार, मी सुप्रिया. तुम्हा सर्वांचं या Swayambhoo-Vijayee Bhav यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. गोष्ट छोटी बहुमोलाची या सिरीजमध्ये आज आपण अजून एक बोधकथा ऐकणार आहोत. ही कथा तुम्ही पंचतंत्रामध्ये किंवा तुमच्या लहानपणी नक्कीच ऐकली असेल. शहाणा कोल्हा आणि मूर्ख गाढव ही एक बोधकथा आहे. तर एकदा कोल्हा आणि गाढव जंगलामध्ये एकमेकांशी वाद घालत होते. गाढव म्हणत होते की आभाळ हिरवं आहे. कोल्ह्याने विरोध केला की नाही, आभाळ निळं असतं. गाढव हट्टाला पेटलं, नाही, ते हिरवंच असतं, तुला काहीच कळत नाही. कोल्ह्याने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण गाढव काहीही ऐकायला तयारच नव्हतं. त्याला त्याचंच म्हणणं खरं वाटत होतं. अखेर कोल्हानी ठरवलं की आता हा वाद आपण राजा सिंहाच्याच दरबारात नेला पाहिजे. कोल्हा आणि गाढव सिंह राजांसमोर हजर झाले. गाढवाने मोठ्या आत्मविश्वासानं सांगितलं की महाराज, आभाळ हिरवच आहे, पण हा कोल्हा मात्र चुकीचं बोलतोय. सिंहाने शांतपणे सगळं ऐकलं आणि मग कोल्ह्याकडे वळून म्हणाला की मी तुला शिक्षा देत आहे. कोल्हा चकित झाला. त्याला वाटलं की गाढवाच्या वागण्याला शिक्षा होईल, पण मला का बरं शिक्षा दिलेली आहे? मग गाढव आनंदात निघून गेलं. कोल्ह्याने आता नम्रपणे विचारलं की महाराज, मी का बरं दोषी? माझं काय चुकलं? सिंहाने गंभीर आवाजात उत्तर दिलं की तुला शिक्षा मिळतीये कारण तू मूर्खाशी वाद घालून तुझा बहुमूल्य वेळ वाया घालवलास. जो मूर्ख आहे त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःच्या शहाणपणावरतीच शंका घेणं. मूर्ख माणसांशी वाद घालून तू केवळ तुझाच नाही तर माझाही वेळ वाया घालवलेला आहेस आणि म्हणून तुला शिक्षा दिलेली आहे. तेव्हा लक्षात ठेवा की शहाण्या माणसाने मूर्खांशी वाद घालू नये, कारण काही लोकांना सत्य कळतच नाही आणि काही लोकांना सत्य कळलं तरी ते त्यांना स्वीकारायचंच नसतं. म्हणून योग्य जागी तुमची ऊर्जा द्या, वादाच्या चक्रात अडकू नका आणि शांतपणे पुढे चला. कुठे बोलायचे आणि कुठे शांत राहायचे हे कळणे म्हणजेच खरे शहाणपण आहे. शांत राहणे हा काही आपला कमकुवतपणा नसतो, तर उलट ती आपली शक्ती बनते.
प्रत्येकाचे बोलणे मनावर घेऊ नका, कारण ते काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. आयुष्यामध्ये मोठे ध्येय ठेवा आणि त्यासाठी काम करा, म्हणजे बाकी गोष्टींकडे लक्ष द्यायला तुम्हाला वेळच राहणार नाही. या संदर्भातील काही सुविचार तुम्हालाही नक्कीच प्रेरणा देतील. असे काही सुविचार तुम्हाला माहिती असतील तर कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. जसं की, स्पष्टीकरण देऊ नका, तुमच्या मित्रांना त्याची गरज नाही आणि तुमचे शत्रू त्यावर विश्वासच ठेवणार नाही. John Wooden. ज्या क्षणी तुम्हाला स्वतःला कोणासमोर सिद्ध करण्याची गरज भासते तो क्षण पूर्णपणे आपण तिथून निघून जाण्याचा असतो. ॲलिसिया हॅरिस. जे लोक तुमचा गैरसमज करण्यासच वचनबद्ध आहेत त्यांना स्वतःला समजावून तुमची ऊर्जा वाया घालवू नका. Thema Davis. Don't waste your energy trying to explain yourself to people who are committed to misunderstanding you. Thema Davis. Believe in yourself and there will come a day when others will have no choice but to believe with you. Cynthia Cressy. म्हणजेच स्वतःवर विश्वास ठेवा आणि मग असा एक दिवस येईल जेव्हा इतरांना तुमच्यावर विश्वास ठेवण्याशिवाय पर्यायच राहणार नाही. तेव्हा मॉरल ऑफ the story काय आहे, तर शहाणे लोक मूर्खांशी वाद घालण्यामध्ये त्यांचा वेळ आणि त्यांची ऊर्जा वाया घालवत नाहीत. धन्यवाद. Thank you so much. Video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.